तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Motala Buldhana रोडवरील मोहेगाव समोर फलटण मलकापूर MH 14 LX 5636 क्रमांकाच्या ST bus आणि टू व्हीलरचा गंभीर अपघात 1 जून रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान घडला. मोहेगाव समोरील ब्रेकरवरून टू व्हीलर खाली उतरत असताना ST बसने समोरासमोर धडक दिल्यामुळे या अपघातात खैरखेड येथील दोन नागरिक आणि एक 15 वर्षीय मुलाला गंभीर दुखापत झाली आहे. सदर घटनेची माहिती आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली. जखमी नागरिकांना त्वरित जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने यावेळी मदत कार्य केले. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.